मागे ना
ना प्युअर विषय.
मोठं बाहेर
यायचं अंगावरती.
सवय त्यांना.
त्याचे विषारी दात असतात. बरोबर. मोबाईल
मग
पुढं सांग ना काय आता ते. कसं ते या.
मी दारे तिकडे एक घेऊन गेलता माझ्या पाय पाय
येडी बस चांगली मी काय बांबळ.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. तर आज आम्ही श्री क्षेत्र जांभळवाडी म्हस्कोबा महाराज इथे आमचे मित्र, तुमचं काय नाव?
मग तुझ्या
मत्तू खेमनर, तसेच व तुमचं काय नाव?
शिवम खेमनर.
शुभम खेमनर यांनी कॉल केला. तर साप आहे, कोणता साप आहे काय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला दिसेलच कोणता साप आहे. तर मत्तू शेठ खेमनर तसेच शुभम खेमनर यांचं खूप अभिनंदन, कारण ते एका मुख्य जीवाला जीवन दान देत आहे.
आहे आहे
तुम्ही पण असे मुख्य जीव दिसले तर वाचवण्याचा प्रयत्न करा.
कोणता
आणि झाले लावा झाले जावा. तसेच गुलाब जाधव, संजय जाधव यांचंही अभिनंदन, कारण त्यांनी पण मला सहकार्य केलं. याच्यात घुसलं ना हा
असं वाटतं मला याचं जायचं
हे फडकं आहे ना
फडकं आहे फडक्यानं बघ थोडं पण जांग आहे का फडकं फडकं नाही कुठे गेलं?
काय
याच्यातच घुसलंय ना.
हा असं वाटतं जड वाटतं पाहिजे फडकं आहे
नाही नाही फडकं
काय
गेलं कुठं?
त्याला कुठं
याच्यात नाही,
तू पाहिलं पण चांगले.
अरे नाही मी काय चांगलं काय काय
नाही याच्यात नाही. कलर कसा आहे
काळ आहे का?
काळा आहे, काळा असा ते
ते परवा दिवशी पाहिलं आम्ही काळ.
तो परवा दिवशी रविवारी पाहिला तिकडं त्या पाईपामध्येच असं एखादं.
डबले खाली बोकला
तिथं? आता इतक्यात पाहिला का?
अरे आज तर नाही मी तिकडून येत होतो.
आता आम्ही बाहेर सोडली इकडे आलो, काय पडायला काय
दोन तीन पाईप काढून. कलर कसा आहे त्याचा?
काळ आहे
काळा
काळा.
काय गुलाब आहे ते, एवढं गुलाब म्हणजे
मोठे आहे.
तुम्ही दहा तुम्ही गेलो म्हणे दहा मध्ये.
दहा वाजता घेतो का? मी इकडे सरकले पाहिजे मला.
तुम्ही तुम्ही पळाले मग कुठे गेले?
आणि असं तुम्ही येऊ शकतो म्हणजे माग मी पाहिलंच नाही ना.
ऐक ना, म्हणजे साप पाहिल्यापासून तुम्ही इथं जाई ना.
अरे मी असं आलो फक्त, मग एवढं टायमाला कुठे जाईन तू? उडी मारून मी असं आलो ना.
खाली दहा वाटात गेला काय माहिती.
ते दहा वाडी मला वाटतं.
मोठं आहे ते चांगलं, काल नाही पाहिलं का आपण?
हम्म.
ते हे घराभोवती चक्र मारते ते.
लय मोठं आहे अहो ते चांगलं असं एवढं ओवावर ओवापेक्षा मोठे आहे.
एवढं नाही, तिला गंज मोठं आहे.
ते डबड्या खाली पाहिजे दहा वाडे ते. हा ते दहा वाडा काय
कुठे गायब झालं?
नाही ना?
नाही राव.
काय नाही, काय असतं लगेच.
नाही.
लय नेलं असतं गेलाच तुम्ही का मग म्हणायचं.
तुम्ही येत होते का?
अरे बाबा मी का फक्त इथून इकडं आलो फक्त.
आम्ही नजर ठेवून इथं याला म्हणते जाईन कुठं नजर ठेवून राहा.
मी ना फक्त असं आलो, एवढं टायमात गेलो कुठे?
ते मागं आहे ते संडासचं आहे ना ते तिकडं.
मध्ये जाऊन पहा ना.
ते गावाला असं नाही है ना?
हम्म. परदेश तिथं घुसलो तो.
परवा दिवशी ना ते असं ते किनारीनं चाललं होतं.
एवढ्या काय नाही.
एवढं टाइम जाणार नाही तू. काय काय माणसं त्या बाजूला इकडे जायला बेटा टाकायला लय वाईट आला हवा.
नेमकं लक्ष ठेवलं होतं.
नाही बाबा लक्ष नाही होतं. मी फक्त एक एवढं इथून इकडे येऊ कसं नाही.
बाथरूममध्ये पाहावं एवढं. बाथरूममध्ये.
बाथरूम नाही जायचं, माझ्या मागे जरा असं मोठं आहे
नाही याच्यात तर नाही.
नाही मऊ येऊ काय काय चिपकून राहतो.
याच्यात आहे का?
इकडे इकडे बाहेर असं इकडे ये इकडे द्यायची
थांबा बरं, हे पाहिलं.
एवढ्या जागेत तिकडे जागेत इथं तिथं अरे बाबा, मला मीच घाबरलो, माझ्या घाबरलो मी असं पळालो तिकडे गेलो.
हम्म.
लक्ष ठेवलं असतं ना मग मापात जमत नाही.
तुम लक्षच नाही बरोबर ठेवलं.
एवढं टायमात कसं काय झालं?
मोबाईल असा आडवा धरा, चांगला निघाला पाहिजे.
मोबाईल आले मग
त्याच्याकडे तू काढा. ते आपल्याला नाही शिकली जमत.
तर मित्रांनो पाहू शकता खूप असा विषारी नाग जातीचा साप आहे. तर असे साप दिसले तर जवळच्या सर्पमित्राला कॉल करा किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कॉल करा, ते पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून त्याचाही मुख्य जीवाचा जीव वाचेल आणि
ए, तू बाजू बाजू
ए तू बाजू रे, ए तू बाजू भाई.
आपलाही धोका टळेल. तर आमचे मित्र, तुमचं नाव काय?
मग गेला.
मत्तू शेठ खेमनर यांनी लक्ष ठेवल्यामुळं खूप अशा सुंदर सापाला पकडण्यात मदत झालेली आहे.
नागच आहे ना,
नाग आहे प्युअर प्युअर विषारी.
मोठं आहे बाहेर.
तर पाहू शकता
सहा सहा.
नाग आहे नाग.
त्याला धोका जर वाटला तर असा फणा काढतो तो, आणि असा फणा काढला तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, जेणेकरून आपल्याबरोबर धोका होऊ शकतो. साप हा मुद्दाम होऊन त्रास देत नसतो, त्याला धोका वाटला तर त्याचा जीव वाचवण्यासाठी असा प्रतिकार करतो. आणि चुकून जर दंश झाला तर लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा किंवा खाजगी हॉस्पिटलमध्ये जा, जेणेकरून लवकरात लवकर रुग्णाला उपचार भेटतील.
जवळ होई ना,
पाहू
नाही
असं जवळ सेटिंग
शकता
नाही केलं मी, झूम केलं.
काय.
इथं मलाच भीती वाटते.
तर असा फणा काढू शकतो तो,
हा, लईच मोठं आहे पण.
हम्म.
प्युअर नाग येतो.
यायचं बघ अंगावर ते.
अरे, सवय त्यांना.
जवळ जाय आता पुढं. आणि तुम्ही कसं काय पाहिलं?
अरे बाबा, मी आज चाललो होतो, मी बाजू करून आलो आणि मी चाललो होतो वांग्याला, म्हणलं वांगे छाटून घ्यावा, माझ्या लोकांना वांगे छाटा.
त्यांच्या घराच्या पुढे थोडासा काढायचा ना. तर मित्रांनो पाहू शकता इथे त्याचे विषारी दात असतात. एखाद्याला दोन दात असतात आणि एखाद्याला चार दात असतात.
मोठ्यानं बोल ना जरा.
तर दंश झाला तर ओळखायचं एकच महत्व, तर जो दोन टिंब असले तर विषारी सापाने दंश केला समजून जायचं आणि लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जायचं. असं तंत्रमंत्र किंवा झाडपाल्याच्या फंद्यात पडू नका. लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा किंवा मोठ्या हॉस्पिटलमध्ये जा. तर आमचे मित्र मथुशेठ खेमनर तसेच शुभम खेमनर तसेच गुलाब जाधव, संजू शेठ जाधव, बाळूदादा जाधव यांचं खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं पकडण्यासाठी खूप अशी मदत झाली.
शुभम
तर तुम्ही पण असे वन्यजीव वाचवा, निसर्ग वाचवा, कारण वन्यजीव वाचले तर झाडे वाचतील, झाडे वाचले तर माणसं जगतील, कारण झाडे वाचली तरच ऑक्सिजन आपल्याला भेटेल आणि आपण वाचू आणि पाऊस पाणी भरपूर होईल. तर धन्यवाद. जय शिवराय, जय आदिवासी. ठेव बरं ना ना
सॉरी
बरं बरं
सॉरी.
अबे ते तळे काय त्याच्या आईच्या गांड.
काय सोडू नका, सोडू नका, आम्हाला बे वाटले.
हो
सोडू नका, सोडू नका, तर लांब सोडून देऊ लागलं तर नको, पण इथं नको लागलं तर नाही नाही, आता नाही काय.
तर पाहू शकता असा तो फणा उभारतो. तिथं पाठी माग पाय ना, पाठी मागच्या शेतात हे पहा असा फणा काढतो तो.
हो हो यायचं.
ए हिंडो खा ना पोरा.
काय काय
हे पाय, ए फन्ना काढ दो तुमचा. हे पा फन्ना पा, ए फन्ना काढून घ्या. हे पा डवस करीत तो कसा.
तर ते फुसफुस करीत नाही.
बघा असा तो दंश करतो आणि दंश केला तर तो विष सोडतो.
काय काय लागले फुसफुस करत आहे.
मग
घ्या बरं बसून जरा हाय बरं नाही.
बरं नाही ना तिथं मागच्या सीटाच्या
देऊ का बरणी? देऊ का?
बरं द्या ना.
बरं निधन मोठी आहे.
ती पोरगी बसेल होती ना तिथे.
हा ते लहान पोरगी बसेल का तिथे पाय.
हॅलो. अहो नाग नाही नाही पकडा येईल घरात. हम्म, तुम्हाला व्हिडिओ कॉल करून दाखव.
हे पहा असा फणा काढतो.
अरे बाबा गप नको, गप रे बाबा.
मराठीच्या जमाना काय दोन
नाही ते परत आहे गाडीत.
फुसफुस करतो
फुसफुस
नाद नाही कर.
भाऊ गावात देऊ.
करतो ना.
गप ना.
हे आता बरणी असेल मोठी ते पाय नाही एखादी.
त्या दिवसा रातचा फाटली का? फाटली.
गाडी पकडा, हात पकडा.
हा बाळू दिन जरा तो.
नको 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 नको, आपलं नाही मग चालू.
ते होतच होतच येतं त्याच्यामुळे ते धोक्याचं होता पण.
बरं झालं.
मग डोक्यात होतं मग.
नको नको आपल्याला नको नको नको.
नाही धरला. आम्हाला जी कोणीच या वाटत होते, काय करायचं?
नाही रे.
हे पाय, हे पा, फन्नी काढली पा, फोटो काढून घ्या, फन्नी काढली पा.
आणि असंच बड.
<laughs> फन्नी.
धर, ते भाऊ धर.
बाद झालं.
धर हे, ब- दाखव.
ते कुत्र तुम्ही गप करावं आका, तुमचं काय कुत्र आहे, त्याला
नाही त्याची पावर.
बरं झालं ना तुम्ही पाहिलं.
काय कळत नाही.
कोणी पाहिलं होतं?
ह्यात पाहिलं बाबा, काय करतो
अहो त्या दिवशी मी रात्री पाहिलं
कुठं होता?
ते
हे इथं आता
रविवारी.
शूटिंग चालू करा बरं.
हम्म?
तर मित्रांनो, मधुदादा खेमनर यांनी कुठून आला कसा
हम्म?
ते दोन दिवस घरामागच होता आमच्या,
त्यांच्या त्यांच्या करा ना.
हम्म.
त्यांच्या पायापाशी होता.
तर त्यांच्या पायाजवळ गेला असता त्यांनी पाहिलं तर पाहू शकता असा खूप विषारी असा साप आहे.
ते पा चावतो पा, किती चावतो.
हो.
हा होतं.
तर तुम्ही पण हा
अहो, तुम्हाला दिसतंय का काही? नाग नाग
तुम्ही पण असे साप दिसले तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, करून तुमच्याबरोबर धोका होऊ शकतो.
नाग दिसतंय? हे बघा आता, पाहिलं का?
असा फणा काढला तर तो खूप विषारी असतो.
हम्म? हा, उद्या
याच्यात झाकण कुठे
उद्या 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 उद्या.
ते खाली डोकं करीत बरं का.
हा बोला ना. उद्या उद्या नऊ दहा. हम्म.
बरं झालं ना पाहिलं.
अहो दादा, त्या दिवशी का
अरे मग तिथं परत करीत होतं रे.
हा
बर का, त्या दिवशी रात्री जाऊ रविवारी रात्री बर का, नऊ दहा वाजले असेल, दहा वाजले असेल, मी तिकडं लगेला गेले का ते भीतीच्या करारी करारी चाललं होते.
हा
पण म्हणलं आता रात्र तुम्ही हाय नाही हाय, आणि एवढ्या रात्र ते कुठं बघायचं आपण,
ते डोकं वर आलं बरं का.
एवढ्या रात्र बघायचं कोणी म्हणलं.
त्याला काय, त्याला काय नाही होणार. अरे आपलं आपण हात लावला तर आपल्याला काही होऊ शकत, पण त्याला नाही
उदबत्ती द्या बरं.
अगरबत्ती
काय होणार. तेवढं त्याचं काही ह्या आहे अंतर मंत्र तंत्र काही.
नाही बाबा, झालं म्हणाय, पण ते जसं आपण नाही कळत ते एवढं.
सांगत नाही.
अरे कट कसं मारत
ते काय मजा दोन तीन वेळा
लय घाईत होतो तरी आलो आम्ही. असं कॉल आला ना, पाच ते दहा मिनिटात हजर होतो आम्ही.
मायावाला पाय पडला त्या दिवशी रात्री बोलावणार होतो मीच होतो एवढं एवढं वाटलं.
बरं जिवंत ताट असलं ना तर ते बाजूला
त्याला त्यांना कळत आहे, आम्हाला नाही कळत.
धरा धरा.
किती मोठा साप असू द्या तुमचा.
पेटून आण, पेटून आणा ना त्याला, पेटून आणा, पेटून.
दोन मिनिट.
नाही आले, हा, एवढं एवढंच पायर आलं त्याच्या पण.
हा ना, बरं झालं ना, तुमचं नशीब म्हणायचं.
हम्म.
प्युअर विषारी हा.
काय लांब नको पळू, तू भिऊ नको आता. अरे रेडे जातो नाही.
नाग आहे नाग, डायरेक्ट नाग आहे, विषारी नाग आहे, सोपं नाही.
अहो, ते दोन वेळा झाले ना, म्हणलं आता ते श्याम दिलं सोडून, म्हणजे गेला असं बुवा काय त्याला बारा वाटा काय ते बारा वाटा घराजवळच वाटा त्याला सापडायला लागले.
ते त्याला आहे ना, ते बीट पिऊन ते त्याचा वास लागला असेल ना, ते परत पकड.
हा, ते उंदरासाठी येतं इथं.
हम्म.
उंदर कोंबडी असले का तेव्हा.
उंदर किंवा बिटकुळ्या ते राहतात ना रानातल्या बिटकुळ्या, त्याच्यामुळे
पकडला ना कुणी साप पकडला ना
धर.
तर आपल्याला काय आहे?
त्याच्यामुळे ते येतंय आता. पण आता काय ते शेवटी रानचं रानचं.
नाही वास मग.